मधल्याच फोरले नारळ. दाखव इकडे नारळ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सागर भोईर ब्लॉग्स पंचेचाळीस चोवीस. तर आज आपल्या बाप्पाचं आगमन, तर मस्त रेडी झाल्या आता. पहिले गावात जाऊन नारळ पोराला देवलीन, मग तिथल्या येऊन लगे बाप्पाला आणायला जाऊ. तर चला आता निघू. इकडे जीत बाई आमच्या चड्डीवर दिले नारळ पोराला बाईला आणले. पहिले देवाराला आणल्या, आता इथं नारळ फोरू, पुढं पाच नारळ अजून फोरायचं. एक आम्ही पोहोचल्या बाई गावदेवी मंदिरान. आमचा गावदेवी मंदिर फुल मोठी जत्रा भरतं. तुम्ही ब्लॉग आपला बघलाच असाल. चला आता इथल्या बी दर्शन घेऊ ना, नारळ फोडून निघू. जीत बाईनी इकडे नारळ फोडीत घेतले. अरे देवा, बेकार पोरे रे यो. चला आता डायरेक्ट बाईने मधल्याच फोडले नारळ. दाखव इकडे नारळ, मधल्या डायरेक्ट दोन तुकडे फोरा आता नीट त्याला. आता इकडे रेडी आले भाई जीत भोईर नवीन कपडे घालून आम्ही निघल्या गणपती बाप्पाला आणायला. चला आता बाप्पाला तर घेतले. आता जीत भाई रेडी टू फाईट आहे माईक घेऊन. जय जयकार गणपती आमचा सिंगम, गणपती आमचा सुपरस्टार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया गणपती बाप्पा.
पूजा करून घेऊ. इकडं भरजी बिरजी नाही, डायरेक्ट आमचा पप्पाच घरी पूजा करतं. तर ती पूजा बी आता बघायला भेटेल. इकडं पुस्तक आपल्यावर. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर. श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मस्त आता आरती बिरती झाली भाई. आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल का घरात कशी पूजा करता, तर आम्ही बरंच वर्ष झालं म्हणजे पप्पाच पूजा करता आमच्या घरात. तर जाऊ दर्शन घ्यायला सगळ्या इकडं. पहिल्याच दिवशी दर्शन घेऊन येऊ, कारण का दीड दिवसाचं असताना कोणचं मग असा टेन्शन नको. आज जाऊन आलो, पाया पडून आलो, विषय कापला. चला भाई लोक, आता इकडे निघले आम्ही. भाई दुर्ग्या भाईची ड्रेसिंग जरा काही चमकते तो जास्त इकडे, बेकार ड्रेसिंग मारून आले. चला आता जाऊ, हार हारबीर घ्यायला लागतील, दहा पंधरा हार घ्यायला लागतील. ते आता कुठं भेटतात फुल मार्केटला जाऊन बघायला लागतील, एकदाच दहा घ्यायला लागतील, दहा पंधरा. चला आता निघू हलू हलू पोरांना गोला करे. रॉकेट क्या माफ आहे भाई, हार माग आहे तिकडं. हे आऊस आऊस हार साठ साठ सत्तर रुपयाला मला केलीत न्यायला लागतील वाटतं आपल्याला. चला आता एक मेंबर कॅन्सल झाला वाटतं, जिगू जाऊ काय विषय आहे. इकडे जाम माग इकताम फुला तिकडूनच्या बघू डबल. हे आऊस हार बहिणी साठ साठ रुपयाला एक दिले, बेकार काम, डेंजर. कुर्ता घेतले बाईनी इकडं. आताच गोव्याला पोचल्या, पणजी गोवा आणि कोण गोवा. जिग्नेश यांना पहिला मान आपल्या हार घालाचा. बेकार रे शोभत कुर्त्यान. खरा खरा सांग, साठ सात हा तव्यांचा मारला.
दोनशेचा आहे. अरे बोल नको.
फुल पंचायत चालू. आवरी गँग आता जमा आले. गाडी बसायला जागा नाही. अर्धे दोन शूटर मागे पाठवला आम्ही. चला आता बस अजून तीन चार पाच सहा. नाही नाही बरोबर आहे. चल वल चौघ नाही मग किती बसतील? नीट कर ना. करायची खूप परत परत झाला पाहिजे. हा मोरया बेकार आहे ह्यो. गावाने चपला घेतल्या नाही हो भाई, बुटा घालून आले. हा अरे बेकार. अरे तो त्याचं काय असतं, तो जगा वेगळाच आहे सध्या. एक राख चपलींवर. सर अभि भाई स्टेशन आम्ही पोहोचलो सहावा आता. आता इकडे एकदा पाया पडायचा आणि इकडे पण पाया पडायचा मागे. भाव्या भाई पेटी मॅन या आणि काय आला लोक चपलीन येत नाही, बुटा घालून आले. बेकार अरे तू नाद नाही तुझा. चला आता दर्शन घेऊ पुढं. रात्रीचा वाजल्या भाई बारा. इकडं खतरनाक भाई झोपली आज. आज काही जास्त शूट करायलाही भेटला नाही, पाहुणीच चालू होती. चला आता मग बाप्पाला साफ करू, ब्लॉग एंड करू इकडंच. साफ करून तांबा घेऊ थोडा, फुला घाली साफ करायचा.
जास्त पान आहे ना,
काय माहीत.
हे बेलाचं पान आहे ना, कोण एवढं?
पूर्ण बाई मूर्ती साफ करून घेऊ. रातचं वाजल्यान बारा. आता हारबेर चेंज करू. डे टू काल काही जास्त ब्लॉगमध्ये दाखवायला काही भेटलाच नाही, कारण काही इकडं जा तिकडं जा दर्शनाला आणि त्याने टाईम गेला, काही जास्त शूट करायला भेटलाच नाही. मेन मेन थोड्या थोड्या क्लिप शूट केल्या आणि मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला जरा जास्त बघायला भेटेल मटेरियल. तर आता काय आहे, जेवढा आहे तेवढा ब्लॉग बघायला भेटेल यो. आणि अजून पाच दिवसाचं पाच ब्लॉग येतील ना. यो डे टू ना यो ब्लॉग आता इथेच एंड करता. डे वनचा आज एंड करता, कारण का रात्री तिला बाराला लाईट गेली ती, तर डायरेक्ट अडीच तीन वाजता लाईट आली ना, तवसर मी तर झोपलोच नव्हतो. अं, चला आता हा ब्लॉग इथेच एंड करता. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू डे टूच्या ब्लॉगमध्ये.